आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये यातल्या नवव्या क्रमांकाच्या पत्राचं वाचन. जय माताजी. पावस, दिनांक बारा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावन्न. प्रिय श्री डॉक्टर बोथरे यास हरिस्मरणपूर्वक सप्रेम अनेक आशीर्वाद. विशेष. ईशकृपेने इकडील सर्व क्षेम. तुमचे दिनांक आठ एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नचे कुशल पत्र मिळाले. त्यानंतर अलीकडे बरेच दिवसात क्षेम समाचार कळला नाही, तरी सवडीप्रमाणे कळविणे. तुमच्यावर सध्या बरीच मोठी कौटुंबिक जबाबदारी आहे, ती योग्य प्रकारे पार पाडावी म्हणून ईश्वराची आठवण ठेवून यथाशक्ती प्रयत्न करावयाचा. ची सौ चंपूताईचे परिस्थितीत काही फरक आहे का? तळेगावच्या ची सौ चंपूताईच्या नवऱ्याच्या प्रकृतीत काही सुधारणा आहे का? तुम्हा सर्वांना लवकरच अनुकूल परिस्थिती लाभावी अशी ईश्वराची प्रार्थना करतो. माझे थोरले बंधू तीर्थस्वरूप गणपतराव म्हणजे भाऊ यांनी मुंबई इथं गेले नोव्हेंबरचे एक तारखेस देह ठेवला. प्रयाणसमयी त्यांचे वय सुमारे साठ वर्षांचे होते. सुविद्य मुले व कर्तव्यदक्ष पत्नी लाभल्यामुळे त्यांचा संसार सुखी व यशस्वी झाला. ते एक अजातशत्रू देव माणूस होते. शरीराने दुर्बळ, मनाने हळवे, परंतु ईश्वरनिष्ठेने प्राप्त करून घेतलेल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या सहाय्याने त्यांनी सर्व प्रापंचिक अडीअडचणींना तोंड देऊन सुखाचा शेवट साधला. असो. काही भाऊंचे चिरंजीव राजमान्य शिवराम व चिरंजीव राजमान्य बाळकृष्ण हे दोन्ही मुलगे मिळवते आहेत. शिवराम हायकोर्टामध्ये ट्रान्सलेटर व बाळकृष्ण पोर्ट ट्रस्टमध्ये. त्याचा पत्ता आनंदी चाळ, रूम नंबर चार, Shastri hall, Grant Road, Mumbai number सात. ईश्वरी कृपेने तुम्हाला दोन पैसे मिळत आहेत व तुमच्या बहिणीच्या पडत्या परिस्थितीत त्यांना यथाशक्ती हातभार लावणे तुम्हाला शक्य झाले, ही तुमची त्यांची पूर्वपुण्याई समजतो. प्रकृती सांभाळून कामकाज करीत असावे व मिळेल ती मीठ भाकर सर्वांनी सुखाने प्रसन्न अंतःकरणाने खात जावी. तुमची मीना आता काय शिकते?
सवडीप्रमाणे पत्रोत्तर पाठवणे कळावे. सर्वांस आशीर्वाद. आपला स्वरूपानंद आप्पा. ताजा कलम. तुम्ही इकडे रत्नागिरी राजापूरचे बाजूस आलातच तर मात्र भेटल्याशिवाय जाऊ नये. नाहीपेक्षा रोज तुमची प्रार्थनेच्या वेळी आठवण नियमितपणे करीत असतोच. आप्पा. हे होतं पत्र क्रमांक नऊ. उद्याच्या भागात आपण ऐकूया पत्र क्रमांक दहा. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.